नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये स्वागत. मित्रांनो, आनंदाचा दिवस. मराठा आरक्षण शासनानं मंजूर केलं. मनोजदादा जरांगे यांनी जाहीर केलं की आपण लढाई जिंकलो आणि जल्लोष करा. गुलालाची उधळण, फटाक्यांचा आवाज आणि हलग्यांचा कणकणाट याच्यामध्ये सगळा मराठा समाज बुडून गेला. शासन आंदोलकासमोर आणि मनोजदादाच्या समोर एकदाच नमलं. हैदराबाद गॅझेट मान्य केलं, शासकीय निर्णय जाहीर झाला, जी आर निघाला. मनात आल्यानंतर ज्या वेळेला हातात हा जी आर आला त्याच वेळेला राधाकृष्ण विखे पाटलांच्याकडून हा जी आर घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे उपोषण आपलं समाप्त केलं. आज रात्री स रात्री नऊ वाजेपर्यंत सगळे आंदोलक हे आपापल्या गावी जाण्यासाठी मुंबई सोडतील अशा पद्धतीचा निर्णय झाला. मित्रांनो, सर्वत्र आनंदाची आनंदी आनंद आहे. गुलालाची उधळण होते, हलगीचा कडकडाट आहे, फटाके फोडले जात आहेत. सगळे आनंद सगळे आंदोलक आनंदामध्ये बुडून गेले. गेले पाच दिवस दक्षिण मुंबई विशेषतः सगळे भरून गेली होती आंदोलकांनी. जिथं बघल तिथं भगवे कपडे घातलेले, भगवे उपरणे असेल, भगवे काही जे डोक्याला मुंडासे वगैरे बांधले, असे सगळे आंदोलक दिसायचे. आणि या आंदोलकांच्या उपस्थितीमुळे अनेक कंपन्या, कारखाने, ऑफिसेस बंद करण्याची सुद्धा पाळी आली होती. पण आज आजच्या या निर्णयानं सगळ्यांना आनंद झाला, सुखी झाले. अशा पद्धतीनं मनोजदादा जरांगे पाटलांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. ही सगळी स्थिती या राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले, प्रतापराव सरनाईक, उदय सामंत यांनी घेऊन आलेल्या या शासन निर्णयानुसार सगळ्या मराठ्यांनी आनंद व्यक्त केला. मित्रांनो, जोपर्यंत शासकीय निर्णय हातात येत नाही तोपर्यंत माघार नाही असं मनोजदादा जरांगे यांनी सांगितलं. दुसरं त्यांनी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे जोपर्यंत उपमुख दोन उपमुख्यमंत्री, एक एकनाथ शिंदे आणि दुसरे अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिघेही उपस्थित व्हावे, म्हणजे सगळ्या आंदोलकांचा जी नाराजी आहे त्यांच्याविषयी ती दूर होईल अशा पद्धतीची मागणी मनोजदादा जरांगे यांनी काल केली. त्यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की आत्ता ते शक्य नाहीत कारण ते बाहेर आहेत आणि दादांची तब्येत, तुमची तब्येत बघूनच आणि हा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसारच झालेला आहे, याच्यामध्ये शंका बाळगण्याचं काम नाही.
मनोजदादा जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्या ह्या जवळपास सगळ्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. मुख्य म्हणजे शासना हैदराबाद गॅझेट हे गॅझेट मान्य केलं आहे. दादांनी सांगितलं आहे की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांचे जवळपास म्हणजे आरक्षण हे निश्चित झालेलं आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि जर या शासन निर्णयामध्ये काही काळं बेरं निघालं, कारण बऱ्याच जणांना फडणवीसांची अनुपस्थिती खटकलेली होती, ते का नाही आहेत अशा पद्धतीचे दिसत नसल्यामुळं बरेच आंदोलक असतील किंवा टी व्हीवरती टी व्ही लावून बसलेले सगळे, टी व्हीचा सेट ऑन करून बसलेले सगळे, आज घरगुती गणपतींचं विसर्जन आहे मित्र हो, तरीसुद्धा सगळे बरेचसे मराठ्यांचं द्विधा मनस्थिती एक विसर्जन करून आणि इकडं म्हणजे शासन आपल्या आरक्षणाच्या बाबतीत काय निर्णय घेत आहे यासाठी सगळे डोळे लावून बसले होते. एक अतिशय अतिशय सुंदर आणि अतिशय नम्रपणे सांगाविषयी वाटते, हैदराबाद गॅझेटियर मान्य केल्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि विशेषतः मराठवाडा या भागातल्या सगळ्या मराठ्यांना, असं दादांचं स्पष्ट म्हणणं आहे, मराठ्यांच्या मागण्या मान्य झाल्यात असं गृहीत धरा. थोड्याच दिवसात सातारा गॅझेटही गॅझेटची देखील अंमलबजावणी करणार आणि जवळपास सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ह्या मान्य करणार. मराठा आंदोलकांच्यावरील केसेस माघार घेणार. अठ्ठावन्न लाख कुणबींचे जे रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड ग्रामपंचायतीमध्ये लावले जाणार. आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलंय, जे जे हे जग सोडून गेले, एक आठवड्याच्या आत त्यांच्या वारसांना <clears throat> मदत करणार, त्यांच्या घरातल्या एका कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देणार, हेही शासनाने मान्य केले. म्हणजे <clears throat> आरक्षणासाठी आतापर्यंत ज्या अनेक मराठ्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या बलि बलिदान दिलेल्या सगळ्याला दादा विसरले नव्हते, ते त्यांनी त्यांच्याकडून मंजूर करून घेतलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत आंदोलकांच्यावरती ज्या ज्या केसेस नोंद केलेल्या होत्या या सगळ्या केसेस या त्या त्या केसेसची हे बघून हे काळाच्या ओघामध्ये हे संपूर्ण माफ करणार अशा आणि ह्या सगळे केसेस दूर करणार अशा पद्धतीचं आश्वासनसुद्धा स्पष्टपणे लेखी आश्वासन राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जर काही याच्यामध्ये काही काळाबेरा आहे किंवा शासन निर्णयामध्ये घातपात वगैरे केला जातोय, कारण गेल्या वर्षी वाशी ए पी एम सीमध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेने सुद्धा अशाच पद्धतीचा एक शासन निर्णय दिला होता, त्याच्यावरती लोकांची अशी भूमिका होती की नंतर तो निर्णय हे फडणवीस साहेबांनी फिरवला होता. तर अशा पद्धतीने झालं तर काय, त्यावेळा ते राधाकृष्ण विखे पाटलांनी यावेळा स्पष्ट सांगितलंय की त्यास मी जबाबदार आहे. हे हे सगळं आंदोलन ज्या उद्देशानं निघालं तो उद्देश सफळ सुफळ संपूर्ण झाला.
गणपती याला साक्षी ठेवून, गणपतीला म्हणजे बुद्धीची देवता गणपती आणि सगळ्यात चांगल्या कामाची सुरुवात आपण गणपतीच्या स्तवनानं करतो, गणपतीच्या पूजनानं करतो. या गणपतीच्या आजच्या या शुभ मुहूर्तावर शासनानं हे मान्य केलेलं आहे आणि हे जरासुद्धा मुकरणार नाहीत अशा पद्धतीनं राधाकृष्ण विखे पाटील आणि शिवेंद्रराजे भोसले, उदय सामंत यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यास जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही माझी घराचे दरवाजे सताड उघडे आहेत, तुम्ही कधीही मला जबाबदार धरू शकता. फडणवीस साहेब आज नागपूरमधून कदाचित काही भूमिका आपली या आंदोलनाच्या संदर्भात व्यक्त करण्याची शक्यता आहे. ते आज इथं म्हणजे मुंबईत नव्हते, त्यामुळं ते येऊ शकले नाहीत असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं. पण एकंदरीत सगळीकडं विन विन सिच्युएशन हे होते. मला एक गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की एकदा म फडणवीस साहेबांनीही याच्यावरती शिक्कामोर्तब करावं, कारण तशा पद्धतीचा उल्लेख जरांगे दादांनी सुद्धा केला होता. या जाहीर करण्याच्या कार्यक्रमाला दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्रीसुद्धा आले तर बरं होईल, म्हणजे आनंद वाटेल, त्यांच्याविषयीचा असणारा आंदोलकांचा राग हा दूर होईल असं मनोजदादा जरांगे म्हटलेले होते. तथापि ते कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर असल्यामुळं ते आज येऊ शकत नाहीत अशा पद्धतीची भूमिका ही राधाकृष्ण विखे पाटील यांनी मांडली, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. नमस्कार मित्रांनो, आपण अर्थात या ज <clears throat> काहीच दिवसामध्ये, कारण हा जी आर दोन दिवसात मान्य करतो आणि याची दोन दिवसानंतर कार्यवाही करायची सुरुवात केली जाईल अशा पद्धतीचं राधाकृष्ण विखे पाटलांनी हे केलं आहे, म्हणजे मागणी सॉरी मान्य केलेली आहे आणि त्याच्यावरती आश्वासन दिलेलं आहे. दोनच दिवसात या गॅ गॅजेटियरच्या मा म्हणजे सगळ्या यांना हे करून पाठवून देऊन त्याच्यावरती मान्यतेची मोहर उठवून दोन दिवसामध्ये आंदोलन या सगळ्या ह्याची मा मान्यता देऊन याच्यावरती अंमलबजावणी करायला लावू अशा पद्धतीचं राधाकृष्ण विखे पाटलांचं हे बोलणं होतं. त्यामुळं मला असं वाटतंय या गोष्टीवरती विश्वास ठेवायला हरकत नाही आणि दादांचं यश, मनोजदादा जरांगे पाटील असा एक अत्यंत ताकदीचा माणूस मराठा समाजाला मिळालेला असल्याबद्दल सगळ्या मराठा समाजाचं भवितव्य हे उजळ आहे असं म्हणायला हरकत नाही. आतापर्यंत त्यांनी एक अशाच पद्धतीचं सगळ्यांची भूमिका आहे ती काय म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळं मराठ्यांना आज ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळतंय, फार मोठी गोष्ट आहे.
अशाच पद्धतीनं दादांनी मराठा समाजाचे अनेक असे हे आहेत जे गोष्टी आहेत की ज्या मागण्या आहेत त्या मागणी करण्यासाठी सुद्धा दादांनी वेळेमध्ये आणि कालौघामध्ये भाग घ्यावा अशा पद्धतीची मागणी व्यक्त करून मी थांबतो. आपल्याला आजच्या या शासनाच्या मागण्या मान्य करण्याच्या भूमिकेवरती आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि माझी पोस्ट श सबस्क्राईब करा. धन्यवाद.